नमखरामांना आणि गद्दारांना उत्तर देत नाही असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी रामदास कदम यांच्यावरती जोरदार हल्ला बोल केला पक्ष वडील कसलं मेरिट असा सवाल करत उद्धव ठाकरे यांनी रामदास कदम यांच्यावर हल्ला बोल केला बघा मी गद्दार आणि उत्तर देत नाही तो माणूस गद्दार आणि नमखराम आहे त्या नमखरा मी उत्तर देत नाही आणि देण्याची मला गरज नाही कारण ठाकरे म्हणजे काय आहे हे अख्खा महाराष्ट्र आणि अख्खा देश ओळखतो त्याच्यामुळे त्या गद्दाराला आणि हराम मी काय उत्तर देणार नाही अभि आता गद्दा बाळासाहेबांसोबत तूच केली असेल तर तू तर काय देशील मग बाळासाहेबांच्या मृतदेहासोबत जर तू गद्दारी केली असेल तर तू काय उत्तर दिसेल आणि नमक हगाम कोण आहे तू किती मीठ आमदारांना खाल्लायस उद्धव ठाकरेंनी किती नमक आमदारांना खाल्लंय तो विसरला असेल आम्ही नाही विसरलो कारण आम्ही नमक नेऊन दिलेला आहे नमक हगामी तू केलेस आम्ही काय केले सांगा हो, नमक नाही घेतलं आमच्या आवडून भेट नाही खाल्लं आमचं